Good morning guys, welcome back to our vlogs. आज आहे बुधवार, जिमला चाललोय मी. तर आज ऑफिसमध्ये एक स्पेशल इव्हेंट असणार आहे, तर मी कॅप्चर करायचा प्रयत्न करतो. अलाउड नाही आहे, पण सगळ्या टर्म्स अँड कंडिशन पाळून मी प्रयत्न करतो रेकॉर्ड करायचा. बघू जमतंय का काय, let see, कळेलच तुम्हाला काय इव्हेंट आहे. मित्रांनो, दूध घेऊन आलेलो आहे मी. आता बघू ब्रेकफास्ट करू आणि मग नंतर ऑफिसला जायचं आहे आपल्याला.
कामाची लिस्ट देते मी आता.
लिस्ट दे नुसती.
देवाला हात जोडून मी म्हणले माझ्या नवऱ्याला जरा बुद्धी द्या देवा.
ते तिथं पोरगं आहे, तिथलं ती समोर तिथलं वाट पडली तू. मग काय
हे बघा मित्रांनो, पापड बिझनेस होता आमचा मागच्या वर्षी, पण आता या वर्षी काही नाही आहे. मार्चमध्येच होता, पण यावर्षी विवान असल्यामुळं
ह्या वर्षी सगळ्यात मोठं काम आहे आपल्याकडे.
विवान विवान विवान, नो पापड बिझनेस.
ओनली विवान.
तुला बनवून ठेवू का लगेच?
म्हणून ठेव ना, 9:15 वाजले ना, मी येतो आंघोळ करून.
कोल्हापूर.
चला मित्रांनो, आता ब्रेकफास्ट करू. इथे आहे मुगाचे धिरडे, मूग चिला आणि दही. एकदम घट्ट घट्ट दही आहे. दही टाक ना मग, दूध आणले तर.
रात्री टाकलंय.
अरे वा, मूग चिल्ला is my favourite.
इकडं बघ.
तुला खायचा का मूग चिल्ला? रोल करून देऊ.
त्यांनी तर फुगली. मग काय पाहिजे मग?
सगळ्यात सोपी आणि सगळ्यात जास्त प्रोटीन असलेली रेसिपी. फक्त घरात मूग पाहिजे.
यांना करू नको बघायला 2 दिवस. 2 दिवसात ते सुट्टी काढून जायचंय.
जाऊ जाऊ.
करायचं सगळं. त्यांना बी मदत करायची थोडीफार.
मस्त झालंय बरं का.
हो.
चल बाय.
बाय.
उद्याच आहे होळी, तर टी शर्ट पेंटिंग कॉम्पिटिशन आहे. बघू अलाउड असेल तर करेल शूट मी. गाडी क्लीन केल्यापासून हे टाकलंच नव्हतं, आता हे टाकू मित्रांनो. मित्रांनो सीट बेल्ट नाही लावला की भारी वाजत असते. चांगलं काढलंय गडकरी साहेबांनी रूल. आणि शेजारी जे बसतो ना आपल्या ड्रायव्हर सीटच्या, त्यांना पण आहे तो रूल, वाजत राहतो, पण 2 मिनिटानंतर तो बंद होतो. ते वाजण्याची वाट कशाला बघायची, सीट बेल्ट लावलाच पाहिजे सगळ्यांनी, कारण काय कधी काय होईल सांगता येत नाही. बाय the way, आज कार घेऊन जायचं रिझन म्हणजे प्रियंकाला ज्युपिटर पाहिजे आपली. तर प्रियंकाचं थोडंसं काम आहे चंदननगरला, त्यामुळे तिला पाहिजे ज्युपिटर. म्हटलं त्याला कार घेऊन जाऊ. आणि कार वॉश केल्यापासून घेऊनच नाही गेलो मी कुठे, तरी त्याच्यावर धूळ जमली आहे. म्हणजे कार घेऊन जावंच लागेल कुठं ना कुठं. तर मित्रांनो मागचे 2 दिवस खूपच हेक्टिक होते माझ्यासाठी, म्हणजे अजूनही आहे, कारण ते प्रोडक्शनचं डिप्लॉयमेंट आहे, जास्त काम आहे मला, त्यामुळं लाईव्ह यायचा विचार करत होतो मी काल, पण कामच एवढं होतं की लाईव्ह जमलं नाही. आणि ब्लॉगमध्ये पण बघत असाल तुम्ही, एवढं काही कंटेंट मिळत नाही आहे. तर डेफिनेटली मी ट्राय करेलच की बाबा अजून. अरे यार इथून बंद केले त्यांनी. दर्ग्यातला यू टर्न राईट टर्न बंद केलेला आहे, तर पुढं जाऊन आपले घरमधून जावं लागेल आपल्याला. तर मी बोलत होतो कंटेंट द्यायचा मी प्रयत्न करेल जास्तीत जास्त, बघूयात.
तर दर्ग्यामध्ये एक राईट टर्न होता युवान IT पार्कमध्ये येण्यासाठी, म्हणजे तिकडून आतून पुण्यातून जे लोक येत होते इथं खूप जास्त ट्रॅफिक होत होतं. आता त्यांनी इथलं बंद केलंय. पुढं जाऊन आपल्या घरला यू टर्न घ्यायचा आणि मग यायचं. तर कार घेऊन आलोय आज म्हणून मला कळालंय ते. तर ते बंद करायचं रिझन काय होतं माहीत नाही. सिग्नल चांगला होता, ठीक होता, तर ट्रॅफिक होत होतं जास्त, मान्य आहे, पण त्याला 3-4 ट्रॅफिक पोलीस तर लागत होते. म्हणजे काय होतं की एक प्रश्न सोडवायला गेलो की दुसरा प्रश्न उभा राहतो की बाबा त्यांचा पण जॉब असतो. कॉस्ट कटिंग चालू आहे तिकडं पण, असं म्हणायला काही हरकत नाही. <laughs> जेवढं ऑटोमेट करतो आपण तेवढं म्हणजे ते जेवढं जॉब असतात ते सुद्धा जातात.
One step is enough. One world to collapse. I am not so tough, but you are perhaps.
7 वो भी गए.
ज्यूस लेने समझ के ना पी ले कोई.
अरे इसमें क्या लिखना है बताओ.
चला मित्रांनो, 9:15 वाजलेत, आता मी घरी चाललोय. ट्रॅफिक जाम झाले. 9 वाजता सगळ्या कॅब सुटतात. फुल ट्रॅफिक जॅम ऑफिसच्या बाहेरच. तर तुम्ही बघितलंच असेल, टी शर्ट पेंटिंग कॉम्पिटिशन होती ऑफिसमध्ये. तर त्यांनी व्हाईट कलरचे टी शर्ट दिले होते आणि कलर पण दिले होते. तर ते काय करायचं होतं, पेंट करायचं होतं. तुमच्या वेगवेगळ्या आयडिया त्याच्यात टाकायच्या होत्या, मग तसं पेंट करायचं होतं. ॲक्च्युली एकाच बाजूने करायचं होतं, आम्ही दोन्ही बाजूने पेंट केलं. हॅपी होली वगैरे करायचं होतं आणि त्याच्यात काही तुम्हाला मेसेज देता येतोय का तसं करायचं होतं. तर आम्ही केलं होतं सेव्ह अर्थ, तर आपली पृथ्वी वाचवा असं केलं होतं. एक हात जेंट्स आणि एक हात लेडीज. तर तुम्ही बघितलं असेल, जो लेफ्ट साईडचा ज्या हातात घड्याळ आहे ते होता जेंट्स. आणि अशा पद्धतीने झालेली आहे कॉम्पिटिशन. आणि काय काय लिहिलं होतं, युनिटी, अजून बरंच काय काय मेसेज लिहिलं होतं. आणि एका टीमने मस्त केलं होतं. आता चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली ना इंडिया, क्रिकेट इंडिया टीम, तर चॅम्पियन्स ट्रॉफी काढली होती. माझ्याकडं फोटो नाही आहे त्याचा. तर अशा पद्धतीने आमचं झालं व्यवस्थित सगळं. तर उद्या आहे ट्रेडिशनल डे, पारंपरिक वेशभूषा दिवस. तर बघू आता कुर्ता वगैरे काय मिळतोय का, म्हणजे आहे माझ्याकडं धुतलेला प्रेस केलेला आहे का बघायचं आहे.
आणि उद्या विनर डिक्लेअर करणार आहे. आज जे कॉम्पिटिशन आहे त्यात कोण जिंकलं, आमच्या टीममध्ये 5 लोक होतो आम्ही, तर त्यात कोण विनर आहेत ते उद्या सांगणार आहेत. तर जिंकायचं हारायचं ती गोष्ट वेगळी, पण आम्ही एन्जॉय केला <laughs> मस्त. कोण काय कलर देत होतं, कोण दुसरंच काय कलर देत होतं, तर मस्त मजा आली. तर उद्या विनर डिक्लेअर होणार आहे आणि खायला प्यायला पण देतील उद्या. तर बघू आता उद्या काय आहे स्नॅक्समध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा. आता जास्त भूक लागलेली आहे, कारण असं मला वाटतंय शुगर कट आहे माझी, त्यामुळं मला थोडंसं हलकं हलकं वाटतंय. माहीत नाही वजन किती आहे आत्ता सध्या, पण स्वतःलाच फील होतंय जरा हलका. अजून 5-6 दिवसच नाही झाले आपल्या चॅलेंजला, तर अजूनपर्यंत आहे कंटिन्यू चॅलेंज. तर बघू किती दिवस चालतंय किती दिवस नाही. होळी उद्या पुरणपोळी होईल, तर गुळ असतो पुरणपोळीत, तेवढं बघू एक दिवस ॲडजस्ट करू आपण. Let see. White sugar तर खाणार नाहीच आहे. आमच्या ऑफिसला उद्या सुट्टी नाही आहे, परवा सुट्टी आहे धुलीवंदनची. तर आपल्या विहिरीला पाणी किती लागलंय, साईडनी त्याचं कंपाऊंड, त्याला रिंग बोलतात, त्या रिंग करायचं काम किती झालंय, किती खर्च आला वगैरे सगळं सांगू. पण बघू आता पहिलं जाऊ आणि बघू कितपत झालंय, कारण वडील तिकडेच आहेत, 1 महिना झाला, मला काही जायला मिळत नाहीये. तर या निमित्ताने आम्ही पूर्ण फॅमिली जाणार आहे. गावाकडचे ब्लॉग येतील 2-3 दिवस, बघू आता तिथून काही प्लॅन होतोय का. मित्रांनो 9:30 वाजलेले आहेत, घरी आलोय मी, भूक लागली आहे जाम. तर बघू आता काय आहे जेवायला, आईने काय बनवलंय.
अरे बाई, मला येतंय आता घरी बघ. अगं, गं, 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 गं. कोण आले, कोण आले भैया, कोणी आले रे, कोण आले?
काय रे, काय झालं?
तुला नाही येते. मग कसं अर्धा तास झोपलं 5 मिनिटं आणि आता म्हणलं झोपावं तर.
हो झोप नाही झाली,
लग्न कुठे आणि कसं होतंय हे महत्वाचं नाहीये,
का पप्पा काय म्हणते?
झोप नाही झाली, हसत नाही का?
हे जास्त महत्वाचं आहे.
भूक लागली, भूक लागली. चला मित्रांनो आता जेवण करू. जेवणामध्ये आहे ज्वारीची भाकरी, इथं आहे टोमॅटो चटणी आणि हे काहीतरी पालक बेसन बनवले प्रियांकाने, चांगलं आहे.
तर मित्रांनो, विवानसोबत आजचा व्लॉग एंड करू. कसा वाटला व्हिडिओ कॉमेंट्स करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> हसतोय विवान. विवानसाठी एक सबस्क्राईब होऊनच जाऊ द्या आपल्या. का रे विवान, होऊन जाऊ द्या ना. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye, take care, see you.